जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. सगळ्या त्यांच्या चालत चालल्यात आता दोस्तांनो, तर असू द्या. हरी जय हरी हरी. तर माऊली, तुम्ही आता कुठून आला?
आम्ही आलो देहून.
देहून रात्री आकुर्डीला मुक्काम आला होता.
हा.
मग आता मुक्कामापासून तुम्ही आता कुठं, आजचा मुक्काम कुठे या?
शिवाजीनगरला.
शिवाजीनगरला. तुमचं वय किती माऊली?
70.
70 वर्ष पूर्ण झाले. वारी किती आहे तुमची?
हा?
वारी वारी.
हिना घेऊन पाचवी आहेत, तसे वारे लय केले त्यांनी.
तुम्ही दिंडीमध्ये का प्रायव्हेट?
नाही नाही, दिंडी आमची.
किती नंबरची?
74.
74. पाठीमागची का पुढची?
पाठीमागची.
पाठीमागची 74. आणि गाव कुठले म्हणला?
शिक्रापूर.
रामकृष्ण हरी. शुभ सकाळ. तर चला असू द्या. आता काल देऊन आपली तुकाराम महाराजाची पालखी हाणली आणि डायरेक्ट आता आकुर्डीला रात्री मुक्कामाला होती आणि तिथनं आता सकाळच्याला हल्ली पालखी आपली आणि आता सध्या भवानीपेठमध्ये जाणार आहे. तर सगळे आता वारकरी प्रस्थान झालेलं आहे इथं. जे हरी. तर अशा पालखी आता प्रस्थान चाललेले आहेत दोस्तांनो. आता या पंढरपूरच्या दिशेने चाललेले आहेत. तरी आता सध्या आजचा मुक्काम भवानी पेठमध्ये आहे. तर सगळे असं वारकरी संप्रदाय आपल्या.
दहावी वारी आहे, दहावी वारी.
दहावी वारी का?
हो, दहावी वारी.
अच्छा अच्छा अच्छा. आता पंढरपूरपर्यंत?
हो, पंढरपूरपर्यंत वारी करणार माऊली.
एक नंबर, एक.
हो, एक नंबर माऊली. हो.
हा हा हो हो.
जय हरी माऊली, जय हरी.
हरी रामकृष्ण हरी. तर किती वर्षापासून तुम्ही इथं येता पुण्यामध्ये?
पुण्यामध्ये सर्व्हिस आहे.
सर्व्हिसलाच पुण्यामध्ये. अरे वा, मस्त. कुठं असता पुण्यामध्ये?
चिंचवड.
चिंचवडला असता का? Okay okay. मग आता किती, आता म्हणजे सकाळी किती वाजल्यापासून इथं उभा आहे तुम्ही?
3 वाजल्यापासून.
3 वाजल्यापासून. बघा किती माऊलीसाठी, जनतेसाठी किती सेवा करतात बघा दादा आपले. तर सकाळी 3 वाजल्यापासून आता जोपर्यंत आता दिंडी चालू आहे तोपर्यंत तुम्ही इथं राहणारच. तर असू द्या. तुमचं नाव काय आहे दादा?
रत्नभारती, संतोष रत्नभारती.
अच्छा अच्छा. गाव?
चासकमान, खेड तालुका.
खेड तालुका. अच्छा अच्छा. नमस्कार. हे दादा कोण?
हे हवालदार आमचे याचे ट्रॅफिकचे आहेत, खेडचे आहेत.
अच्छा अच्छा अच्छा. आणि हे दादा?
मदत नाही.
अच्छा अच्छा, मदत. चला द्या, असू द्या. सेवा केल्याने कमी पडत नाही. पांडुरंगाची कृपा आहे आपल्या सगळ्यांवर. आपण आज इथे चौघ पाच जण समजा, ही पांडुरंगाच्या कृपेमुळेच आहे आपली भेट. तशी होणारच नाही ना, होऊ शकत नाही. चला असू द्या. नमस्कार. तर असू द्या. तुमचं नाव काय आहे दादा?
रत्नभारती, संतोष रत्नभारती.
अच्छा अच्छा. गाव?
चासकमान, खेड तालुका.
खेड तालुका. अच्छा अच्छा. नमस्कार. हे दादा कोण?
हे हवालदार आमचे याचे ट्रॅफिकचे आहेत, खेडचे आहेत.
अच्छा अच्छा अच्छा. आणि हे दादा?
मदत नाही.
अच्छा अच्छा, मदत. चला द्या, असू द्या. सेवा केल्याने कमी पडत नाही. पांडुरंगाची कृपा आहे आपल्या सगळ्यांवर. आपण आज इथे चौघ पाच जण समजा, ही पांडुरंगाच्या कृपेमुळेच आहे आपली भेट. तशी होणारच नाही ना, होऊ शकत नाही. चला असू द्या. नमस्कार.
रामकृष्ण हरी. तर जे हरी, तर आता रात्रीचा मुक्काम आकुर्डीला होता ना, आणि आता नंतर ना मग आजचा मुक्काम ह्याच्यात आहे ना, भवानीपेठमध्ये.
हो.
तर तुम्ही आता पंढरपूरपर्यंत जाणार का?
नाही, भवानी पेठ.
भवानीपेठमध्येच. बर, पुण्यामध्येच जाणार का?
दिंडी सुरू केली आहे यावर्षीपासून.
अच्छा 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 म्हणजे तुम्ही पुण्या भवानीपेठमध्ये संध्याकाळची दिंडी सोडल्यावर वापस येणार. असू द्या, आपली वारी जगात भारी. चला, असू द्या, नमस्कार, जय हरी.
ओके.
चला चला, रामकृष्ण हरी. काय म्हणता?
काय नाही म्हणता, ठीक आहे.
ओके ना सगळं?
हा, ओके ओके.
कसं वारीमध्ये आहे का आता कसं?
नाही, मी वारी नाही, आपल्याकडे दिंडी ना एक 75 क्रमांकची दिंडीच्या आपलं पालखीच्या मागे ती आपल्या घरी मुक्कामाला असते.
हा, अरे वा, किती नंबरची?
हा, तर पंच पाठीमागे.
75 पाठीमागची का? पाठीमागची. अच्छा अच्छा. मग त्यांना सोडायला इथपर्यंत?
हा, चिंचवड स्टेशनपर्यंत सोडलं. आता आपलं बाकी कामाला उद्योग झालं.
बस बस बस, ओके. चला, रामकृष्ण हरी, जय हरी सगळ्यांना. हा, अरे वा वा वा
खरं तेच मी बऱ्याच बघितलं, बरं प्रत्यक्षात भेटले माऊली.
रामकृष्ण हरी.
वा. नाही, नको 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 नको.
बरं बरं बरं, माऊली भेट झाली. मराठा आपल्या
चला, असू द्या, असू द्या.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आरक्षणाच्या वेळेस तुमचं बऱ्याच वेळा बघितलं, आवडतं चॅनल आपलं.
हो, हा हा, चालल्या. चला, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. सगळ्या दिंड्या चालत चालल्यात आता दोस्तांनो. तर असू द्या, चालल्यात सर.
चला, मामाची भेट झाली. होय मामा, काय करू?
हो, आलेच का?
कामासाठी चालू आहे.
हा हा,
त्यानंतर आम्ही आता इथं 16 वर्ष झाली इथं सेटल झालोय. त्यानंतर मग आम्ही 16 वर्ष वारी आणि आमची कंपनी अल्पा लावलं आहे. तिथं पण आम्ही प्रसाद वगैरे देत असतो.
अच्छा अच्छा. तुम्ही राहायला आकुर्डीमध्येच का?
हा, नाही, मोशीमध्ये.
मुळशीमधनं आलाय का?
हा, मोशीमधून नागपुरात आलो आणि तिथून आलो.
अरे वा वा वा. आणि तुमचं गाव कुठलं आहे ओरिजिनल?
सातारा.
साताऱ्याचे आहेत का?
हा.
अरे वा, छान छान. म्हणजे माऊलीच्या दिंडीसाठी, तुकाराम महाराजाच्या दिंडीसाठी लोक इतकी सेवा करतात. पण कसं होतं माहिती का, ते सेवेचा थोडा लाभ घेतला पाहिजे. आज आमचे हे छोटे वारकरी बघा किती लहान आहे, ते सुद्धा आले. तर म्हणजे कसं थोडं अनुभव बी पाहिजेत, आणि ह्या वयात जर अनुभव लागला तर पुढं अनुभव लागू शकतो. चला, आमच्या माऊलीला थोडं विचारायचं राहिलंय अजून तर.
घ्या मोठ्यानं कुठलं तर. घरी बोलवले बघ. त्याची रांगोळी एक पासून तोडावी. ज्ञानदेव पाटलांची सेवा तुकाराम महाराजांची घडावी.
ओके, जय हरी राम. हरी या.
वारी माझे 25 आहे.
पंढरपुरापर्यंत का निम्यातच माघारी?
नाही, पंढरपूर.
<laughs> अरे खुने महाराज संस्था या इकडे. चला, कोण कोण आलंय? अय्यो, काय खायचं? खायचं काय? गाडीमध्ये आहे आपल्या. हा, कधी आलाय?
मी काल.
काल आला होय. चला, नमस्कार नमस्कार, जय हरी, शुभ सकाळ, रामकृष्ण हरी. तर सगळी कंपनी आपल्या खुने महाराज संस्था आळंदीकर, आणि इथून सगळी आमचा मुलगा पण आहे, त्याला अजून आला माहिती आहे, पण येणार आहे त्याला आता ते वारी झाल्यानंतर पोच करणार नो. आणि सगळी आमची जैन कंपनी आलेली आहे. काय म्हणता अजून? हा, मामी कुठे?
आनंद आता बघू द्या. आनंद, कस काय, बरी का वारी? आता कुठपर जाणार वारीमध्ये? तू का आला? ये हरी माऊली, काय आणलंय वाटप?
जय हरी, जय हरी.
काय आणलंय?
काय आणणार आहे ना?
खाऊ काय आणलंय वाटप?
मिळालेलं पोरांना खायला वाट.
पोरांना मिळालेले होय. अरे वा वा, कधी आला इथं?
आम्ही आलेला 2-4-3 दिवस झाले.
इथं?
किती आता झालं
हा, मी तीच म्हणतो का गाडीत आले?
चालत.
चालत आले का? चला, सगळेजण आता किती जण नवीन कोण कोण आले? वर बोट करा, चला वर बोट करा. आयो, इथे आली होय. तू कुठली? जवळची का? बर बर बर. अजून तू कुठला बा? तू कुठला? हा, वरवंड. अरे वा वा, तुझं काय नाव आहे? समर्थ. अजून कोण नवीन आलं? तू?
रोकल.
रोकल. तुझं नाव काय?
गौरव जाधव.
गौरव जाधव. अरे वा. तू?
यश.
यश. तुझं गाव?
बावी.
बावीच आहे का तू? अजून कोण आलं नवीन? तू आला का? तू कितवीला आहे शाळेला? पाचवीला आहे का? तुझं नाव? अच्छा अच्छा अच्छा. अजून कोण आलंय नवीन? तू बी आलाय होय. अरे वा वा, लय आलेत आज नवीन. हा, चला आता मग मी तिथं आल्यावर संस्थेत परत आता खुशाला यायचं घेऊन. आता ती वारी झाल्यानंतर येऊ मग. चला आता आपली सगळी सगळी मंडळी भेटले होते. हा, गाडी घेऊन येतोय. तर सगळी मंडळी आपले आलेले होते. तर आम्ही आता वारीमध्ये असतो ना दरवर्षी, आणि देहूच्या तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये आपले पुणे महाराज त्यांची संस्था आहे आळंदीला, तर त्यांच्या संस्थेतली सगळी मुलं आहेत आपली नवीन नवीन सगळे आलेले आहेत. चला, रामकृष्ण हरी बोला, पुंडलिक हरी. तर मोठ्याने म्हणा की महाराज की जय. चला सगळ्यांना जय हरी, चला सगळ्यांना जय हरी.
मराठी न्यूज रे.
माऊली लोकांची भरपूर अशी गर्दी झालेली का आता तर दर्शनाला सगळ्यांनाच अशी आहे ना, दर्शन हो का हो माऊली? हा, व्हायला पाहिजेत आणि व्हायला पाहिजे. पण आता बघा ही अशी कसं आहे बघा, ह्याला सिस्टीम पाहिजे काहीतरी. ह्या असं म्हणजे चुकीचं आहे. हे काय होतं, कुणाला लागलं काय झालं तरी चुकीचं आहे ना. काहीतरी याला सिस्टीम पाहिजे की बाबा दर्शन करायला की व्यवस्थित अशी काय गर्दी राव, अफाट गर्दी आहे. ठीक आहे, पाठीमागं बी तेवढीच लोक आहेत आणि पुढं पण पालखीच्या तेवढीच लोक आहेत. तर चला असू द्या, नमस्कार, जय हरी सगळ्यांना. जय हरी.
ए, काय त्रास देताय त्यांना? साईडला व्हा ना जरा. जय हरी, जय हरी. जय हरी. रामकृष्ण हरी, जय हरी, जय श्रीराम, जय श्रीराम.
नाते झाड.
ए, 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 आत पाप आले होय. झोपताय बाई का सगळी बार पालखी. ध्यानात ठेवायचे बायात बायात म्हणा. धरलाय कॅमेरा तसा.